अंतरवाली सराटी इथं उपोषणासाठी Manoj Jarange बसणार. उपोषण स्थळावरून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी, पाहूया.
मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे यासाठी Manoj Jarange पाटील हे आज पुन्हा सहाव्यांदा जे आहे ते मध्यरात्री आमरण उपोषणाला जे आहे ते सराटी अंतरवाली या ठिकाणी बसणार आहे. त्यामुळे सध्या आता या ठिकाणी जे आहे ते Manoj Jarange पाटील यांनी ज्या ठिकाणी उपोषण करायचं आहे त्या ठिकाणची पाहणी देखील केलेली आहे. त्यामुळे आता सराटी अंतरवालीमध्ये जे आहे ते आता मध्यरात्रीमध्ये जर आता पाहिलं गेलं तर संपूर्ण मराठवाड्यातून जे आहे ते नागरिकांची येण्याची जी आहे ती गर्दी सुरुवात झाल्याची पाहायला मिळत आहे. उद्या सकाळपर्यंत जे आहे ते Manoj Jarange पाटील हे उपोषणाला बसणार आहे. मध्यरात्री बारा ते एकच्या दरम्यान जे आहे ते Manoj Jarange पाटील हे उपोषणाला बसणार आहे. त्यामुळे आता ज्या Manoj Jarange पाटील ज्या सभास्थळी उपोषणाला बसणार आहेत त्या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर गर्दी जी आहे ती मोठ्या प्रमाणे होताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता वेगवेगळ्या भागातून जे आहे ते मराठा समाज जो आहे तो आता या ठिकाणी येऊन आपली गर्दी करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि एकंदरीत जर पाहिलं गेलं तर मध्यरात्री Manoj Jarange पाटील हे उपोषणाला बसणार आहे. उद्या छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावरती जे आहे ते मुख्यमंत्री देखील असणार आहे. त्यामुळे आता मुख्यमंत्री स्वतः Manoj Jarange पाटील यांच्याशी काही चर्चा करणार का हे देखील पाहणं तितकं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन शिवनारायण शर्मासह विजय चिडे, सराटी अंतरवाली, जालना.